नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, गरमी खूप वाढलेली आहे आणि खरबूजचा ज्यूस आपल्या शरीराला खूप थंडावा देतो. तर आज आपण खरबूजचा ज्यूस कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला खरबूजचा ज्यूस. तर त्यासाठी मी इथे एक खरबूज घेतलेला आहे, व्यवस्थित असं पिकलेलं आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आपल्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप गरमी वाढलेली आहे, तर काहीतरी आपल्याला थंड प्यावं असं वाटतं. तर आपण त्यामुळे आज खरबूजचा ज्यूस बनवणार आहोत असा थंडगार. याचे मी दोन भाग केलेले आहेत. तर आता आपल्याला यातलं सुरुवातीला बी काढून घ्यायचं आहे. पूर्ण यामधलं बी काढून घ्यायचं आहे. यामधलं आपण पूर्ण बी काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला असं जाड जाड अगोदर कट करून घ्यायचं आहे आणि यामागचे आपल्याला हे सालीचा भाग काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण सालीचा भाग काढलेला आहे. आपल्या पूर्ण साल काढून घेतलेले आहे. तर आपल्याला याचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे. आपण जे खरबूजचे छोटे छोटे पीस करून घेतलेले होते ते एका मिक्सर जारमध्ये घेतलेले आहेत घालून. यामध्ये घालायचे आपल्याला तीन ते चार चमचे साखर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता साखर. त्यानंतर आपल्याला पाच ते सहा बर्फाचे खडे टाकायचे आहेत यामध्ये. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची. अशा प्रकारे आपला खरबूजचा ज्यूस झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण सर्व करून घेऊया.
यामध्ये आपल्याला थोडा थोडा आणखीन बर्फ टाकायचा आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला खरबूजचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.